तर एवढ्या मोठ्या हौदामध्ये का हाय रे बा, हे पाहायसाठी ब्लॉग शेवट लोक पहा. ऋषाले मला माहित पडलं की पिंपळगावला भंडारा आहे. आम्ही निघलो मग गाडी घेऊन पिंपळगावसाठी. काऊन की भाऊ बाकीचं काही झालं चालेल, पण भंडारा नाही हुक्याला पाहिजे आपल्या हातून. नाही तर मग काही काही लोक सांगतात की भंडाऱ्यातली भाजी एक नंबर होईल होती. असं पाहिलं की आता शुभ
आला मस्त गडी भाजी दाबून आणि आम्हाला सांगलं असतं की भाजी एक नंबर होईल.
काही दिवस तर सदम्यामध्ये आम्ही ह्याच गोष्टी नसतो की आम्ही काऊन नाही गेलो भंडाऱ्यात. आणि पिंपळगावचा आहे भाऊ आपलं जय श्रीराम मंदिर. आणि पिंपळगावच्या भंडाऱ्यामध्ये दुरून दुरून लोक प्रसाद घ्यासाठी येतात. दुरून दुरून तर तुम्हाला समजलं असेल, मी बी लय दुरून आलो. ह्या भंडाऱ्याचा कार्यक्रम होता भाऊ महर्षी वाल्मिकी नगर मध्ये. आणि ह्या गावातली भाऊ जुनी प्रथा आहे हौदामध्ये भाजी टाकायची. तर सगळ्यात पहिले म्हटलं आपण मरी माताचं दर्शन घेऊन घेऊ, मग म्हटलं प्रसाद घेऊ. आणि दर्शन करायला एवढी मोठी गर्दी होती की लयच रे भाऊ. मग शेवटी लागला दर्शन करायला नंबर. मग दर्शन गिर्शन करल्यावर मग म्हटलं चला आता प्रसाद घेऊन घेऊ. तर सगळ्यात पहिले आलो आम्ही केळीचे पानं घ्यायला. काऊन की भाऊ अडी काही पिलेटाईचा मेळ नाही, अडी फक्त काला मोळा रे खा रे, म्हणजे प्रसाद घ्या रे.
सफेद कपडा.
ऋषा का जागलच्या जागी माझोडचं पान घेऊन आलता काय माहिती. मग काय भाऊ भंडाऱ्यामध्ये आलो, गर्दी तर एवढी मोठी होती की खूपच. मग काय भाऊ जडी जागा भेटली मग तडीच गेलो बसून. आणि इकडे आमच्या पोट्ट्याला माहित बी नव्हतं की मी बसलो की नाही बसलो. आणि बैगुने पाहून समजलं असेल की तुम्हाला हा भंडारा केवढा मोठा असते. मग प्रसाद गिसाद घेतल्यावर मग निघलो आम्ही घरी जायसाठी. तर चला मग भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. आपल्या लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.